स्थापना केली ते संत नामदेव महाराज. 16व्या शतकामध्ये शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की, छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिल्यांदा छत्रपती असा उल्लेख करणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे गुरु विश्ववंदे संतश्रेष्ठ तुकाराम महाराज, ज्यांनी स्वप्न बघितलं आणि ते आपल्या मुलाच्या माध्यमातून पूर्ण करून घेतलं, ते या जगातील आदर्श वडील, ज्यांनी राजमुद्रा छत्रपती शिवाजी महाराजांना दिली, जे आता विद्यार्थ्यांनी सांगितले की प्रतीपचंद्र लेखे व वर्धेष्णू विष्णू वंदिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, भगवा झेंडा राजमुद्रा आणि युद्धकलेचं शिक्षण घेऊन ज्यांनी स्वराज्याची संकल्पना केली ते स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, ज्यांनी या महाराष्ट्राला, भारताला नव्हे तर सबंध जगाला दोन छत्रपती दिले, ते या जगातील आदर्श मातृत्व राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांची जयंती आज आपण मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. मी नेहमी सांगत असतो की जगातील समतावादी, धर्मनिरपेक्ष, लोककल्याण आणि लोकशाही हे चार शब्द म्हणजे 42वी घटना दुरुस्ती 1976ला भारतीय संविधानामध्ये हे तीन शब्द टाकण्यात आले. आणि भारताचं संविधान लिहिताना बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्टेटमेंट आहे की मला संविधान लिहिताना कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण झाली नाही. त्याचं मुख्य कारण असं होतं की माझ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श होता. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज आपण साजरी करतोय. जगातील समतावादी, धर्मनिरपेक्ष, लोककल्याणकारी लोकशाहीचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, 1902ला ज्यांनी आपल्या वाढदिवसाची अनोखी भेट म्हणून इथल्या गोरगरीब जनतेला 50% आरक्षण दिलं, ते 50% आरक्षणाचे जनक लोकराजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी स्त्रियांसाठी शिक्षण चालू केलं, समाजामध्ये गोरगरीब जनतेतली लेकरं शिकली पाहिजे, पहिल्यांदा स्त्री शिक्षणाचा वसा ज्यांनी हाती घेतला ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले. जगातलं सर्वोत्तम संविधान ज्यांनी या भारताला दिलं, हा भारत ज्या संविधानावरती चालतो त्या संविधानाचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, कर्मवीर भाऊराव पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे महाराज आणि या आणि अशा ज्या ज्या महामानवांनी हा देश घडवला, मोठा केला, त्या सर्व महान महापुरुषांच्या विचार स्मृतींना आपल्या जोरदार झणझणीत टाळ्यांच्या गजरामध्ये आपण मानवंदना देऊया. विद्यार्थी मित्रांनो, आदरणीय विचारमंचावर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय बळीरामजी वटाणे साहेब, पर्यवेक्षक आदरणीय इंगळे सर, ज्येष्ठ शिक्षक आदरणीय आदमाने सर आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वजण, मला वाटते भरपूर मुद्दे विद्यार्थ्यांनी आता आपण विद्यार्थिनी आणि विद्यार्थी यांच्या भाषणातून ऐकलेले आहेत, पण काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती मी फोकस करतो, जेणेकरून माझ्यासारखे एक काय हजारो जरी वक्ते आले तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा एका तासात 10 मिनिटात किंवा 15 मिनिटात सांगण्या एवढा इतिहास नाही, तो अतिशय दैदिप्यमान इतिहास आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराज जर आज असते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आज विद्यार्थ्यांना आणि रयतेला काय गरज आहे या संदर्भातचे काही विचार मी आपल्यासमोर मांडतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जी आपण जयंती साजरी करतो ती जयंती सगळ्यात पहिल्यांदा 1869ला महात्मा फुल्यांनी रायगडावर साजरी केली होती. आणि याचा संदर्भ असा आहे की इंग्रज मराठ्यांच्या इतिहासाबद्दल अतिशय उत्सुक होते की एवढं मोठं काबूलपासून कंधारपर्यंत असलेलं राज्य कोणाचं, औरंगजेबाचं, आणि एवढं त्यांचा जगामध्ये जज्बा होता आणि त्या एवढ्या मोठ्या बलाढ्य साम्राज्यापुढं एवढं हे 7-8 जिल्ह्याचं राज्य स्वराज्य कसं असेल, आणि ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी जेम्स डगलस नावाचा एक इंग्रज अधिकारी भारतात आला होता. आणि तो भारतात आला, भारतात मुंबईला आला. त्यावेळेसचे मला वाटते हेस्टिंग काहीतरी गव्हर्नर होते, त्यांनी त्यांना पुण्यात घेऊन आले. पुण्यात घेऊन आल्याच्या नंतर मग पुण्यामध्ये थोडीशी चौकशी झाली आणि ते रायगडावर गेले. त्याने फार म्हणजे ते कुठंतरी शिलालेख भेटतील, ही 1869ची गोष्ट आहे. आणि मग त्या ठिकाणी गेले, त्यांनी 1-2 दिवस रायगडावर मुक्काम केला आणि रायगडावर मुक्काम केल्याच्या नंतर त्यांना त्या दिवशी काही ते समाधीचं शोध वगैरे काही लागला नाही किंवा एखादं शिलालेख तिथं काही सापडला नाही. मग ते दुसऱ्या दिवशी परत गेले, परत जे काही त्यांना लिहायचं ते लिहिलं आणि ते परत निघून गेले. टाइम्स ऑफ इंडिया हा जुना पेपर आहे, खूप जुना, 1818ची स्थापना आहे त्याची. टाइम्स ऑफ इंडियाच्या पेपरला त्यावेळेस ते 8 दिवसाला पेपर प्रकाशित व्हायचा आणि तो महात्मा फुल्यांच्या हाताला लागला. त्याच्यामध्ये एक छोटंसं कोटेशन आलं होतं डाव्या साईडला आणि की तिथं त्याच्यामध्ये लिहून आलं होतं की जेम्स डगलस नावाचा एक इतिहासकार आहे, तो लेखक आहे, इंग्रज अधिकारी आहे, तो मुंबईला आलाय, मुंबईहून पुण्याला आलाय आणि पुण्याहून रायगडावर गेलाय. आणि रायगडावर गेल्याच्या नंतर त्याला काय असं शिवाजी महाराजांबद्दल फारसं काही सापडलं नाही, त्याला त्याच्याबद्दल अभ्यास करायचा होता. या सगळ्या गोष्टीवरती जेम्स डगलसचं हे सगळं म्हणणं टाइम्स ऑफ इंडियाला छापून आल्याच्या नंतर तो पेपर महात्मा फुल्यांच्या हाताला लागला आणि महात्मा फुल्यांनी तो पेपर वाचला. आणि महात्मा फुले शिवाजी महाराजांचे अभ्यासक होते, महात्मा फुलेंची प्रेरणा शिवाजी महाराज होती. मग त्यांनी एक 10-15 मावळे घेऊन रायगडावरती गेले. त्यांना पण 2-3 दिवस लागले, कारण 1707 नंतर 1707ला रायगड हा मोगलांच्या ताब्यामध्ये गेला होता आणि तिथून मग नंतर इंग्रजांच्या ताब्यात गेला. त्याची नासधूस झाली, बऱ्याच काही झाडं वगैरे तिथे वाढलेले होते. संभाजी महाराजांनी बांधलेली समाधी होती, आजूबाजूला असे खूप मोठे मोठे झाडं हे होते. मग ते इतिहासाचा संदर्भ घेत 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 समकालीन इतिहासकार आहे परमानंद पंडित ज्याचं नाव आहे, त्या कवी परमानंदाचा त्यांनी संदर्भ घेतला. असे काही संदर्भ गोळा करून महात्मा फुले यांनी तिथले सगळे काही झाडं झुडपं जे होते ती सगळी साफ केली आणि जगाच्या पाठीवरली तिथली पहिली शिवजयंती त्यांनी त्या ठिकाणी समाधी शोधून पहिल्यांदा फुलं वाहिली आणि जगाच्या पाठीवरली पहिली शिवजयंती साजरी केली. हा झाला पहिला शिवजयंतीचा मुद्दा. त्याच्यानंतर 1893ला लोकमान्य टिळकांनी परत शिवजयंतीची प्रथा महात्मा फुलेंनी पुढं महात्मा फुलेंची प्रथा पुढं चालू ठेवली. असं त्यांचेच नातू जयंतराव टिळक एका ठिकाणी स्टेटमेंट देतात की माझ्या आजोबांनी महात्मा फुलेंनी चालू केलेली शिवजयंतीची प्रथा पुढे चालू ठेवली. हा झाला एक एकंदरीत शिवजयंतीचा इतिहास. विद्यार्थी मित्रांनो, आपण दुसरी एक गोष्ट नेहमी ऐकतो की शिवाजी महाराज महाराष्ट्रात मराठा जातीत जन्माला आले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रापुरते किंवा मराठा जातीपुरते मर्यादित नाहीत. आज कालचा मी द हिंदू नावाचा पेपर आहे, द हिंदू नावाच्या पेपरला कालचं एक खूप मोठं कात्रण आलेलं आहे की न्यूयॉर्क, अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क, तिथं छत्रपती फाउंडेशन आहे. त्या छत्रपती फाउंडेशननं काल खूप मोठा शिवजन्मोत्सव त्या ठिकाणी न्यूयॉर्कमध्ये साजरा केला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज भारतात महाराष्ट्रात मराठा जातीत जन्माला आले म्हणजे महाराष्ट्रापुरते किंवा मराठा जातीपुरते मर्यादित नाहीत, तर त्यांच्या कार्याची उंची इतकी दैदिप्यमान आणि मोठी आहे. रवींद्रनाथ टागोर हे जपानला गेले होते. जपानला गेल्याच्या नंतर तेथील पत्रकारांनी प्रश्न विचारला की टागोरजी, तुम्ही भारतातून आलेला आहात, त्या भारताची ओळख एका ओळीमध्ये सांगता येईल का? त्यावर टागोर असं म्हणाले की एवढा मोठा भारत देश, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत त्याचं एवढं मोठं भाषा, प्रांत, त्याच्यानंतर राज्य इतका मोठा आणि एका ओळीमध्ये सांगणं म्हणजे फार कठीण काम. त्यावेळेस रवींद्रनाथ टागोरांनी उत्तर दिलं की गौतम बुद्धांचं तत्वज्ञान आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम ही माझ्या देशाची ओळख आहे. म्हणजे त्यांच्या कार्याची उंची बघा, छत्रपती शिवाजी महाराजाला एका जातीमध्ये किंवा एका राष्ट्रामध्ये किंवा एका देशामध्ये आपल्याला मापता येत नाही. त्यांच्या कार्याची उंची ही जागतिक कीर्तीची उंची होते. बघा, तुम्हाला एक छोटंसं सांगतो, आफ्रिकन राष्ट्र अतिशय गरीब राष्ट्र, जिथं रोजीरोटीसाठी लोक परेशान असतात. सोमालिया आणि इथोपिया नावाचे दोन देश आहेत. सोमालिया आणि इथोपिया या दोन देशामध्ये एक 2014-15ची तिथं त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांनी पै पै म्हणजे सगळ्याकडून लोकवर्गणीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला. पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की म्हणे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारताय, तर त्यावर त्यांनी उत्तर दिलं की 17व्या शतकामध्ये भारत नावाचा एक देश आहे आणि त्या महाराष्ट्र नावाचं स्टेट आहे. त्या महाराष्ट्र नावाच्या स्टेटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज नावाचे राजे होऊन गेले आणि त्याचा इतिहास आम्ही वाचलाय आणि त्यांनी पहिल्यांदा तिथं समता स्थापन केली होती. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची धमक त्या राजाला तिथं दाखवून दिली आणि त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही इथं विषमतेविरुद्ध लढा उभारतोय. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक इथोपियामध्ये आणि सोमालियामध्ये सुद्धा आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिएतनाम नावाचं राष्ट्र, व्हिएतनाम नावाचं राष्ट्र म्हणजे आपल्या परभणी जिल्हा एवढं त्याचं क्षेत्रफळ असेल, परभणी नांदेड दोन्ही मिळून एवढं असेल समजा. त्यांनी 25 वर्ष अमेरिकेला संघर्ष करायला लावला आणि 25 वर्षामध्ये अमेरिकेचा त्याच्यामध्ये पराभव झाला आणि त्या ठिकाणी व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष जे होची मिन आहेत त्यांनी सांगितलं की भारत नावाच्या देशामधलं महाराष्ट्र नावाचं स्टेट आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज तिथं राजे होऊन गेले आणि त्या राजांच्या इतिहासाचा अभ्यास करून आम्ही ह्या अमेरिकेला 25 वर्ष संघर्ष करायला लावलो. इतका मोठा दैदिप्यमान इतिहास ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची आजची जयंती किंवा शिवाजी महाराजांचे पुतळे महाराष्ट्रात, परभणी जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात किंवा आपल्या मराठवाड्यातच आहेत का? नाही. बघा, मी नांदेडच्या यशवंत महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. मराठवाड्यातलं नामांकित कॉलेज आहे ते. आमची BSc third इयरला असतानाची टूर दक्षिण भारतामध्ये गेली होती, सहल. आणि मग आम्ही दक्षिण भारतात एका प्रयोगशाळेला भेट दिलो. तिथलं प्रयोगशाळा बघून येत असताना बंगळूर या शहरामध्ये गेलो आणि बंगळूर या शहरामध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी एका नगरमध्ये फिरत होतो. असं भव्य दिव्य असं नगर. आमच्या सरांनी तिथल्या एका व्यक्तीला प्रश्न विचारला की म्हणे काय भव्य दिव्य असं नगर आहे आणि या नगरचं नाव काय? ते त्यांनी सांगितलं की शिवाजी महाराज नगर. विद्यार्थी मित्रांनो, शिवाजी महाराज नगर परभणीमध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये असणं साहजिक आहे, जिंतूरमध्ये शिवाजीनगर असणं साहजिक आहे, पण कर्नाटकात शिवाजीनगर ऐकल्याच्या नंतर असं म्हणजे एक प्रश्न पडला. मग आम्ही त्यांना प्रश्न विचारला की म्हणजे हे असं कसं काय? तर त्यांनी सांगितलं की शिवाजी महाराज आमची जगण्याची प्रेरणा आहेत आणि शिवाजी महाराज हे आमची प्रेरणा आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व हे सगळ्या भारतानं, जगानं स्वीकारलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजून एक दोन मुद्दे, मला बराच वेळ झाला तुम्ही ऐकता आहात, थोडंसं प्रकाश टाकतो. बघा, आणि सगळ्यात मोठी शिक्षण संस्था आहे सर, संस्था. आणि भाऊराव पाटील ज्यावेळेस ती शिक्षण संस्था, त्यावेळेस त्यांना पैशाची चणचण लागली आणि पैशाची चणचण पाहिल्यानंतर ही बातमी एका सावकार आली आणि पाटील, तुम्ही हे जे शिवाजी हॉस्टेल स्थापन केले किंवा ही शिवाजी शिक्षण संस्था शिक्षण संस्थेअंतर्गत जी स्थापन केलेली आहे, पण हे कॉलेज आणि हे हॉस्टेल बंद करू नका.
शिक्षण संस्थेला माझ्या वडिलाचं नाव द्या आणि जेवढे पैसे पाहिजे. भाऊराव पाटील, भाऊराव पाटलांनी उत्तर दिलं की सावकार, दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मी कधी बदलणार नाही, कारण त्यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या विचारातून ही सगळी मोठी शिक्षण संस्था स्थापन केली आहे. अशी एवढी मोठी आंबेडकरांच्या आयुष्यामधला एक प्रसंग सांगतो. सगळ्यात मोठा संघर्ष म्हणजे 14 तळ्याचा सत्याग्रह. 20 मार्च 1927 ला 14 तळ्याचा सत्याग्रह आणि त्या 14 तळ्याच्या सत्याग्रहामध्ये जे काही सत्याग्रही उभं आले होते त्या सत्याग्रहीमध्ये दोनच गोष्ट होत्या. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय, दुसरी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. म्हणजे आपण ऐकतो ना आता त्या गाण्याची पार्श्वभूमी त्या 14 तळ्याच्या सत्याग्रहाच्या त्या इतिहासावरून घेतलेली आहे की दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक रायगडावर आणि एक चवदार तळ्यावर. अशा पद्धतीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, दीप्यमान इतिहास आहे, सांगण्यासारखं भरपूर आहे. स्त्रियांबद्दलचा सन्मान, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंनी पहिली क्रांती केली ती म्हणजे स्त्रियांना स्वातंत्र्य दिलं, तेच छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढे चालवलं. हिरकणीची गोष्ट सगळ्याला माहीत आहे. हिरकणी रायगडावर दूध दही दूध देत होती. हा, त्याच्यानंतर मग महाराजांनी तिला बोलून तिचा सन्मान केला आणि तिचा तिथं त्या ठिकाणी तुम्ही गडावर गेल्याच्या नंतर तुम्हाला दिसेल की हिरकणी बुरुज त्या ठिकाणी हे केला. महाराजांच्या 8 राण्या होत्या. 8 राणी की म्हणजे सईबाई, सकवरबाई, सोयराबाई, कुंताबाई, ज्या काही काशीबाई, ह्या महाराजांच्या अनुपस्थितीमध्ये राज्यकारभार चालवत असत. म्हणजे स्त्रियांचा सन्मान करणारे राजे होते. समकालीन इतिहासकार. दुसरी महत्वाची गोष्ट मला एक सांगायचं ठिकाणी आवर्जून आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई म्हणजे मुसलमानांच्या विरोधात होती का? अजिबात नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई ही या मातीवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांवरती होती. काही अंगरक्षक सुद्धा 12 अंगरक्षक म्हणजे एकूण अंगरक्षकापैकी 12 अंगरक्षक हे मुसलमान होते. काजी हैदर हा महाराजांचा विश्वासू वकील हा मुस्लिम होता. त्याच्यानंतर सिद्धी इब्राहिम हा तोफखाना प्रमुख हा मुस्लिम होता. म्हणजे इतिहासामध्ये मधल्या काळात म्हणजे समकालीन इतिहासकार परमानंद पंडितांच्या नंतर मधल्या काळात 18व्या, 17व्या आणि 18व्या शतकामध्ये काही इतिहासाचं लेखन झालं, त्याच्यामध्ये थोडीफार चेडचाड झाली आणि नंतरच्या काळामध्ये नंतर अस्सल इतिहासकारांनी त्याच्यामध्ये थोडासा फेरबदल केला. म्हणजे समकालीन इतिहासाचा पुरावा घेऊन नंतरच्या इतिहासकारांनी त्याच्यामध्ये थोडाफार हे केलेला आहे. त्याच्यामुळं शिवाजी महाराज हे लढाई ही मुसलमानांच्या विरोधात अजिबात नव्हती, तर त्यांची लढाई ही अन्याय अत्याचाराच्या विरोधात होती. एक छोटंसं उदाहरण सांगतो काजी हैदर साहेबाचं की निष्ठा काय राहते बघा. शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजा शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला 1680ला आणि 1681च्या दरम्यान गुप्तहेरात काम करणारे मिया खान होते आणि ते अनावधानानं पकडले गेले आणि औरंगजेबाकडे कैद झाले. औरंगजेबाकडे कैद झाल्याच्या नंतर ते मुस्लिम औरंगजेबाने त्याला भटारखान्यामध्ये काम दिलं, सोडलं, कैद केलं. ज्यावेळेस संभाजी महाराजांना 1689ला पकडलं आणि पकडल्याच्या नंतर त्यांचे डोळे काळे, त्यांच्या अंगावर मिठाचं पाणी टाकलं. आपण ते बघितलंय चित्रपट, मी काय जास्त विश्लेषण त्याच्यामध्ये करणार नाही, पण सांगण्याचा उद्देश माझा असा आहे की जे तप्त सळ्याचा प्रसंग आहे, तप्त सळ्याचा प्रसंग, तो प्रसंग तप्त सळ्या तो मिया खान जो की शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये गुप्तहेर खात्यामध्ये होता, तो तप्त सळ्या घेऊन असा पुढे येतो. पुढे आल्याच्या नंतर त्याला आदेश येतो की तुम्ही त्यांच्या डोळ्यामध्ये सळ्या टाका. त्यावर तो मिया खान विचार करतो की मी शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्यामध्ये होतो, मी अनावधानानं पकडल्या गेलो, मी पकडल्याच्या नंतर माझं कुटुंब छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी कधीही वाऱ्यावर सोडलं नाही. माझ्या 4 मुलींची लग्न सन्मानानं शिवाजी महाराजांना लावून दिली. माझ्या पुढील सगळं माझ्या लेकरांचं आयुष्य सुखकर केलं. मी अशी नमक हिलामी करणार नाही. त्या सळ्या त्यांनी वापस घेतल्या आणि पोटामध्ये खुपसून टाकल्या. दुर्दैवानं हा इतिहास घेतला जात नाही, पण खरा इतिहास समोर येणं गरजेचं आहे. आणि संभाजी महाराज मग त्यांनी ते पर्यायी दुसरा एक माणूस देऊन त्यांनी संभाजी महाराजांचे डोळे काढले. हा एवढा मोठा इतिहास त्या ठिकाणी आपल्याला माहीत आहे, ज्ञात आहे. मला वाटते तुम्ही भरपूर वेळ झाला ऐकता आहात. एक छोटासा प्रसंग मी सगळ्यांनी बैठे बैठे सावधान बघा. शिवाजी महाराज 10,000 पेक्षा जास्त गुण त्यांच्या अंगी होते. मी आज एकच सांगेल की आपण शिवाजी महाराज डोक्यावर घेण्याचा विषय नाही, शिवाजी महाराज हा डोक्यात उतरवण्याचा विषय आहे. शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा फुले, ज्या ज्या महापुरुषांनी या ठिकाणी खूप मोठं काय केलेलं आहे, त्यांचे चरित्र वाचणं, त्यांच्यातून आपल्याला काय घेता येते, या सगळ्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजे. या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो. आणि जाता जाता की एक काल वाचनामध्ये वाचताना एक शेर, म्हणजे ज्याला चारोळी म्हणता येईल, की राजे तुमच्या आठवणीने ऊर भरून येतो, सह्याद्रीच्या खांद्यावरती मी आधी उभा आहे, उभाच राहील मी, सांगेल गाथा तुमच्या पराक्रमाची आणि आठवण करून देईल पराक्रमी मावळ्यांच्या इतिहासाची. आपण ऐकलात, मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे, आदरणीय प्राचार्य साहेबांचे, सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.